श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे उद्या आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा योग हा वर्षातून एकदाच येतो, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की mahadev हे जे आहेत हे रुद्र अवतार आहेत, त्याचप्रमाणे भोले mahadev असेही आपण म्हणू शकतो. म्हणजे ते भोळेही आहेत तितकेच ते तांडव करणारे, रौद्ररूप धारण करणारे असेही आहेत. असुरांचा नाश करणारे ताम्र सदाशिव जर म्हटलं तर महादेवांना म्हटलं जातं, आपणा सर्वांनाच माहिती आहे. आणि अगदी अगदी कोणताही भक्त असो, अगदी डोळे झाकून फक्त नामस्मरण केलं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं जरी आपण म्हटलं, धावा जरी केला तरी पण अगदी हाकेला धावून येणारे जर दैवत जर म्हटलं तर भोले mahadev हे आहेत. आपणा सर्वांना ही गोष्टही माहिती आहे. तर हा जो महाशिवरात्रीचा योग आहे हा पुन्हा नाही, वर्षातून एकदाच महाशिवरात्री येते. हो, शिवरात्री दर महिन्यात दोनदा येते, आपणा सर्वांना माहिती आहे, दोनदा येते, पण महाशिवरात्री एकदा येते. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीला काही उपाय करायचे आहेत, काही तोडगे म्हणतात ते करायचे आहेत, जेणेकरून काही सेवा करायची आहेत, जेणेकरून आपल्या घरावरती जी वाईट बाधा आहे, जी नजर दोष आहे, जी काळी बाधा आहे किंवा कोणी बाण बांधलेले आहे, आपल्या घरात लक्ष्मी येऊ नये, पैसा पाणी येऊ नये. त्याचप्रमाणे आपल्या घरात नेहमी जे आजार पण चालू राहतं, मुलं चिडचिड करतात, मुलांची लग्न जमत नाहीत, अगदी असंख्य असे प्रॉब्लेम असतात. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत आपल्याला हे सर्वांना प्रॉब्लेम येतात. मुलांच्या अक्षरशः वय टळून जातात, लग्न जमत नाही, कुठून तरी कसं बसं लग्न जुळून येतं, लग्न म्हणजे एकदम एंडच्या याच्यावरती असतं. ज्यावेळेस म्हणजे आपण पूर्ण लग्न करणार आहोत, साखरपुडा वगैरे होतो, तरीही लग्न तुटतं, काहीतरी अशा अडीअडचणी येतात. तर हे कशामुळं होतं? काही लोकांचं तर असं झालं की एकदम छान सुखाचा संसार चालू असतो, अगदी एक एक दोन दोन मुलं असतात, तरीही त्यांचे लग्न टिकत नाही, त्यांच्या घरामध्ये नेहमी कटकटी वगैरे चालू राहतात आणि त्यांचे डायव्हर्स वगैरे होतं. म्हणजे कशामुळं होतं? तर हे या गोष्टींमुळं होतं की आपल्या घराला लागलेली नजरदोष, काळी बाधा, वाईट शक्ती, त्याचप्रमाणे कोणी आपल्या घराची बांधी केलेली असेल किंवा काहीही आपण म्हणू शकतो. म्हणजे आता काहींचा विश्वास नसेल, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच ऐका, नाही त्यांनी नाही ऐकलं तरी हरकत नाही. पण हे खरं आहे. जर आपल्याकडनं पहा, आपल्याकडनं आपले जे नवग्रह असतात आपले, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, हे जे आपले नवग्रह आहेत, राहू, केतू, हे जे नवग्रह आहेत, ह्या नवग्रहांची आपल्याकडनं रोजच सेवा होते असं नाही. आपल्याकडनं आपण ज्यावेळेस हे छोटे मोठे उपाय करतो त्या उपायांमधून आपल्या या नवग्रहांची काय होते, हे होते, म्हणजे उपासना वगैरे केली जाते. आणि नवग्रहांची उपासना केली, नवग्रह जर आपल्यावरती प्रसन्न असतील तर हे कोणतेही प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्यापर्यंत येत नाहीत. जरी आल्या तरी पण त्यांची जी तीव्रता असते ही कमी प्रमाणाची असते. आणि आपण ह्या ग्रहांना प्रसन्न करून घेतलं तर आपल्याला या ग्रहांची म्हणजे हे जे आपल्या याच्यामध्ये ह्या ज्या गोष्टी घडतात, जे प्रॉब्लेम येतात, त्यांची तीव्रता खूप आणि खूप कमी प्रमाणात आपल्यापर्यंत पोहोचते. का तर हे ग्रह आपले स्ट्रॉंग असतात.
म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे असतात. आता उपाय करायचे का करायचे, तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, समाधान, पैसा, पाणी, संपत्ती, लक्झरी लाईफ आपल्याला भेटावर, आपले मुलं खूप शिकावीत, खूप पुढे जावीत, खूप प्रगती व्हावी, व्यवसाय, बिझनेस, तुमचं नोकरी, धंदा, पाणी जे काही असेल त्यामध्ये तुमची प्रगती व्हावी, समाजात चार लोकांमध्ये तुम्हाला उठताना बसताना मान सन्मान मिळावा, प्रत्येकाने तुमची वाहवा करावी, प्रत्येक गोष्टी तुमचं स्वतःचं घर व्हावं, म्हणजे ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होण्यासाठी आपल्याला उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. पहा, उद्याचा दिवस जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे जे आपल्या महादेवांची जी पिंड आहे, पिंडीवरती नागोबा महाराज असतात. नागोबा महाराजांची जर आपण उद्या पूजा वगैरे केली किंवा हे जे छोटे मोठे जर उपाय केले तर नागोबा महाराजांची आपल्याला माहिती आहे सर्वांवरती दृष्टी असते आणि काळी जी बाधा आहे, काळी जी दृष्टी आहे ती खेचण्याचं काम नागोबा महाराज करतात. पहा, ज्या प्रेग्नंट महिला असतात त्यांना सांगितलं जातं की महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं नाही. महादेवाच्या मंदिरामध्ये जर केलं तर आपल्या गर्भावरती त्या नागोबाच्या फणीचा किंवा नागोबाची काय होते दृष्टी पडते आणि काळसर्प जो दोष आहे, काळसर्प दोष, त्या दोषाची आपल्या बाळाला लागण होऊ शकते, म्हणून मंदिरामध्ये जाते नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे दोष आपले निघून जावेत यासाठी आपल्याला महाशिवरात्रीला mahadev महाराजांची किंवा भोलेनाथांची, शंकरांची आपल्याला उपासना करायची आहे आणि छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तर उपासना करायची तर काय करायचं ताई? हो, उपासना करायची तर काय करायचं, तुम्ही शिवलेला अमृत जे पारायण आहे त्याचं एक पारायण म्हटलं तर उद्या करू शकता. ते शक्य नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा, त्याचप्रमाणे 1001 वेळा किंवा 51 वेळा, 11 वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही नामस्मरण जप करू शकता. मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे, मंदिरामध्ये तुम्हाला दूध, त्याचप्रमाणे केळी घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की भोलेनाथाला धोत्र्याचं फूल, फळ खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. हे आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला अजून शमीचं जे पत्र आहे, मी मागच्या पण व्हिडिओमध्ये शमीच्या पत्राचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. शमीचं पत्र घेऊन जायचं आहे. पहा, विशेष करून ज्या मुलांची लग्न वगैरे जमत नाही त्यांनी हा उपाय करा. शमीचं पत्र घेऊन जायचं आहे. त्या शमीच्या पत्राला भस्म थोडासा लावायचा किंवा तुम्ही चंदन जे आहे चंदन पण लावू शकता. महादेवच्या पिंडीवरती आपल्याला कुंकू आणि हळद व्हायची नाही, आपल्याला भस्म व्हायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की हे जे ताम्र सदाशिव आहेत, भोलेनाथ हे जे आहेत हे वैरागी आहेत आणि त्यांना भस्म खूप प्रिय आहे. तुम्ही जर उद्या महादेवाच्या पिंडीला जर भस्म जरी अशी भस्माची जर 5 बोटे ओढली तरीही याचं महत्त्व खूप आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुम्हाला जर शक्य जर असेल तर तिथंच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसून ज्या मुलांची लग्न वगैरे जमत नाही त्यांनी रुक्मिणी स्वयंवर जे पाठ आहे त्याचं जरी पठण जर केलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण आहे. पुढच्या शिवरात्रीपर्यंत निश्चित तुम्ही जोडीने पुन्हा जाल आणि तिथं जाऊन तुम्ही भोलेनाथाचं. त्याचप्रमाणे mahadev महाराजांचे काय कराल, आभार मानाल की मी जी काही सेवा केली ती तुम्ही गोड मानून घेतली आणि माझं लग्न छान असं झालं, मला साथीदारही छान असं भेटला, अशी तुम्ही प्रार्थना करू शकता तिथे जाऊन. त्याचप्रमाणे आता उपाय सांगते काय करायचं. ह्या झाल्या सेवा, आता उपाय सांगते. उद्या म्हणजे सर्वांना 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 अगदी कळकळीची विनंती आहे, हा उपाय कोणीही करू शकता. फक्त विटाळ सुतक आणि मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, काही हरकत नाही. जी तुमची महिन्यातनं शिवरात्री येते त्यावेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरीही हरकत नाही, पण उद्याचा योग अनन्यसाधारण आहे. तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुमचे मिस्टर म्हणलं तरीही करू शकतात. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला काळे तीळ सर्वांना माहिती असेल, काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ असे बाउलभर घ्या आणि तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत किंवा जेवढी लहान बाळं वगैरे सगळे धरून जेवढी माणसं आहेत, तुम्हाला काय करायचं आहे, चिमूट, आपल्याला चिमूट माहिती आहे, ही दोन बोटं आणि अंगठा, ह्या चिमटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते काळे तीळ उचलायचे आहेत आणि ते काळे तीळ हे करायचे, त्याच्यात 14 चिमटी घ्यायच्या, म्हणजे असं उचलायची. ही एक चिमूट झाली, एक चिमूट, परत दुसरी चिमूट घ्यायची, दोन चिमूट, परत ह्या चिमटीमध्ये जेवढे येतील तेवढेच घ्यायचे, बळच असं भरून बुचकुली भरून नाही घ्यायचं, तर चिमूट भरून असं घ्यायचं, त्या वाटीमध्ये टाकायचं, चिमूट भरून घ्यायचं, वाटीमध्ये टाकायचं, असं 14 वेळा तुम्हाला ते तीळ एका वाटीमध्ये टाकायचे. ते टाकल्याच्या नंतरनं ते वाटीतले तीळ पुन्हा तुम्हाला हातामध्ये घ्यायचे. तुमच्या घरामध्ये समजा तुम्ही असाल तर तुम्हाला तुमच्या स्वतःवरून क्लॉकवाईज ती किती तुम्हाला तुमच्या स्वतःवरून 7 वेळा ते असं ओवाळून घ्यायची आहे ती तिळाची, काळ्या तिळांची अशी ती चिमूट जी मुठीमध्ये घेतली आहे अशी 7 वेळा तुम्हाला तुमच्या स्वतःवरून उतरवून घ्यायचं, म्हणजे त्याला उतारा करणं असेही म्हणतात. हे 7 वेळा झाल्याच्यानंतर ते एका वाटीमध्ये ठेवायची. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं, दुसऱ्यांदा पुन्हा दुसऱ्या व्यक्तीला दुसऱ्या पुन्हा 14 वेळा तुम्हाला ते चिमटीत घेऊन 14 चिमटे घ्यायच्या. 14 चिमटी एका बाउलमध्ये घ्यायच्या, ते घेतल्या का पुन्हा त्या हातामध्ये घ्यायच्या. तुमच्या मिस्टरांवरून करायचं असेल तर मिस्टरांवरून 7 वेळा क्लॉकवाईजच फिरवायचं आहे, म्हणजे ही नजर निघते, उतारा म्हणतात त्याला थोडक्यात. असं पूर्ण असं उतरवायचं, पूर्ण पायापासून डोक्यापर्यंत असं पूर्ण उतरवायचं. ते उतरून झालं का पुन्हा पहिली जी 7 चिमटी जी तुमची स्वतःची काढून घेतलेली आहे नजर, त्याच याच्यामध्ये तुम्हाला हे तुमच्या मिस्टरांची टाकायची. नंतर ना मुलांवरून पण पुन्हा नवीन नवीन तुम्हाला 14 चिमटी तिळाच्या घ्यायच्या आहे मुठीमध्ये, पुन्हा मुलावरून उतरायचं. आजी आजोबा किंवा सासू सासरे असतील तर त्यांना पण वेगवेगळे 14 चिमटी 14 14 असं वेगवेगळं प्रमाण घेऊन, म्हणजे सगळ्यांना समप्रमाण 14 14 घेऊन प्रत्येकावरून असं उतरायचं आहे. आणि सगळ्यांचे एका बाउलमध्ये किंवा डिशमध्ये तुम्हाला ते टाकायचे आहेत. ते टाकल्याच्या नंतर ना पहा, शक्य जर झालं ना तर तुम्ही कंप्लीट 12 वाजता हा उपाय करा. याचं महत्त्व खूप आहे मैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो. किंवा 12च्या आतमध्ये करायचं आहे, 12च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा नाही, 12च्या आधीच करायचा आहे. आणि शक्य जर झालं तर 11:30 ते 12च्या दरम्यान करा. खूप आणि खूप छान मुहूर्त आहे हा. मग तुम्हाला हे उपाय केल्याच्या नंतर ना हे तीळ सगळे एकत्र झाले, मग तुम्हाला काय करायचं आहे, ते तीळ घेऊन तुम्हीही जाऊ शकता किंवा तुमच्या मिस्टरांनी जरी जायला सांगितलं तरी हरकत नाही. तीळ घेऊन एखाद्या अशा ठिकाणी जायचं आहे जिथं कोणीही नाही, एकदम म्हणजे सुमस्माट आहे, नाही का, जिथं कोणीही नाही किंवा झाडं आहे, एकदम शांतता आहे. म्हणजे आपण हा जो उपाय करणार आहे ह्या उपायाचा आपल्या आजूबाजूच्यांना किंवा इतर जे लोक आहेत त्यांना त्रास होऊ नये या पद्धतीने जायचं आहे. जिथं कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं आणि तिथं ते तीळ काय करायचे तुम्हाला टाकून द्यायचे आहेत किंवा टाकून यायचे आहेत किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन जरी टाकले तरीही चालतील किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिले तरीही चालेल किंवा वाहत्या पाण्यात जरी सोडून दिले तरीही चालतील. कारण काळ्या तिळांमध्ये निगेटिव्हिटी शोषण्याची काळी नजर दोष बाधा जी काय तुमच्या घराला लागलेली आहे ती सर्व ते काळे तीळ काय करतात, आकर्षून घेतात. तुमची प्रगती किंवा तुमचे पैसा पाणी ज्यांनी कोणी बांधली असेल तर हे सर्व ते काळे तीळ शोषून घेतात. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी वगैरे सगळे शोषून घेतात. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की तुम्हाला तुमच्या घरातल्या माणसांची सगळ्यांची नजर काढून झाल्याच्या नंतरनं 7 चिमटे पुन्हा तीळ घ्यायचे आहे आणि तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाबरोबर खालून उंबऱ्यापासून ते वरच्या चौकटीपर्यंत असं 7 वेळा उंबऱ्याची सुद्धा नजर काढून घ्यायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे सगळे चांगले वाईट विचार आपल्या मुख्य दरवाजातूनच आतमध्ये येत असतात आणि घरातले जी निगेटिव्हिटी आहे, पॉझिटिव्हिटी आहे तीही त्या मुख्य दरवाजातूनच बाहेर जात असते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाची सुद्धा नजर काढायची आहे. कारण कधी कधी काय होतं, मुख्य दरवाजालाही नजर लागते, म्हणून लक्ष्मी माता अगदी तिथे उंबऱ्यापर्यंत येते आणि तिथूनच मागं फिरते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाची ही नजर काढून तेही तीळ त्या घरातल्या व्यक्तींची जी नजर काढलेली होती त्या तिळांमध्येच ॲड करायची आहे आणि सर्व निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा बाहेर जिथं कोणीही नाही अशा ठिकाणी नेऊन तुम्ही जरी टाकून दिलं तरीही चालेल. पहा, या उपायाने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद नांदेल. त्याचप्रमाणे जी चिडचिड आहे, जी आजारपणा आहे तीही हळूहळू कमी होतील. काही लोकांना लगेच त्या दिवसापासून फरक होतो, पण कसं असतं, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध याच्यावरती आपल्याला किती दिवसात फरक पडतो हे डिपेंड असतं. आता तुम्ही म्हणाल की ताई हे खरं आहे का? हो, हे अगदी खरं आहे. अतिशय आणि अतिशय प्रभावी हा उपाय आहे. सर्वांनी करून पहा आणि विशेष करून ज्यांचे लग्न कार्य जमत नाही त्यांनी तर हा उपाय निश्चित करा, कारण खूप आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. तुम्हाला तुमचा इच्छित वर वधू मिळण्यासाठी हे उपाय तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे पहा, आपल्या घरामध्ये खूप सारे लक्ष्मी येते, पण लक्ष्मी स्थिर राहत नाही, कारण लक्ष्मीला जायला वाटा तितके असतात. वाटा जर म्हटलं तर अगदी आजारपण असतं, मुलांचं शिक्षण असतं, मुलांचं आजारपण असतं, तुमचे सासरे थकलेले असतील, आजी आजोबा थकलेले असतील, त्यांचं आजारपण असतं. आपले वेगवेगळे म्हणजे धंद्या पाण्यामध्ये कधीच आपगीच असं एखादं संकट उद्भवतं, आपगीच एखादा खर्च असा उद्भवतो की ते घरात आलेली जी तुटपुंजी जी काही संपत्ती आपली असते तीही आपल्याला खर्च करावी लागते. अक्षरशः महिला भगिनींचे जे दागदागिने असतात तेही मोडावे लागतात. म्हणजे असे काहीतरी प्रॉब्लेम अचानक उद्भवतात, तर त्या समस्या उद्भवू नये, ते असले जे अचानक उद्भवणारे प्रसंग आहेत ते आपल्या आयुष्यात उद्भवू नये यासाठी आपल्याला हे करायचं आहे. कारण कसं आहे पहा, आपण हे छोटे मोठे उपाय करतो, आपले जे ग्रह आहेत त्यांना शांत करण्यासाठी हे उपाय लागू होतात. म्हणून आपल्याला या सेवा या उपाय हे त्या त्या दिवशी करायचे असतात, म्हणजे जेणेकरून त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. तर पहा, अगदी साधी सोपी सेवा आहे, अगदी साधे सोपे उपाय हे करू शकता. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं, जर बेलाचं फळ जर उद्या जर तुम्हाला भेटलं तर बेलाचं फळ जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती जर अर्पण जर केलं तर त्याचंही महत्त्व अनन्यसाधारण आहे. नाही बेलाचं फळ भेटलं तर बेलपत्र जरी भेटलं तरीही ते तुम्ही उद्या वाहू शकता. फक्त बेलपत्र वाहताना एक काळजी घ्यायची आहे, बेलपत्राला जी गाठ असते पहा दांड्याला, तो दांडा पूर्ण काढून टाका, ती गाठ काढून टाका आणि नंतर ना ते पालथं असं तुम्हाला त्या पिंडीला असं लावायचं आहे. आणि फक्त बेलपत्र लावायचं नाही तर त्याच्यावरती चंदन किंवा भस्माचा एक टिपका लावा आणि नंतर तुम्हाला ते पिंडीला अशा प्रकारामध्ये जर तुम्ही जर लावलं तर त्याचं खूप आणि खूप मोठ्या प्रमाणात तुमची इच्छाही पूर्ती होते आणि फळही मोठ्या प्रमाणात भेटतं. पहा, अगदी थोडी आणि साधी सोपी सेवा आहे, ती तुम्ही उद्या करू शकता. जर काही शक्य नाही झालं तर किमान फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किमान या मंत्राचं तरी पठण नामस्मरण उद्या करा. एक माळ तरी जप उद्या घ्या, कारण खूप आणि खूप महत्त्व आहे. हा योग पुन्हा नाही, निश्चित करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.